मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेत वेगवेगळे ट्विस्ट हे प्रेक्षकांसाठी येत असतात, परंतु या ट्विस्टमध्ये काहीच रंजक वळण नसतो. जानकी ही फक्त बोलायचं काम करते व आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. त्यामुळे जानकी हिच्यावरती प्रेक्षक हे खूपच भडकलेले आहेत. जानकी ही फक्त बोल बच्चनाचे काम करते, सर्व कार्यक्रम तर ऐश्वर्या करून जाते. ही जानकी मालिकेत कधी कधी एवढी ओव्हर ऍक्टिंग करते की मालिका बघवत नाही. ताबडतोब तिला मालिकेतून काढून टाका. तिच्या जागी दुसरी अभिनेत्री घेतली असती तरी तिने छान अभिनय केला असता. तर काहींनी मालिका ही ताबडतोब बंद करा असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली मालिका पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.